मोनोरेल सुरू झाल्यापासून आजपर्यंत ती कधीही फायद्यात नाही आहे. लोकांच्या सेवेत सुद्धा ती नियमित नसते आणि या कालच्या सगळ्या घटनेनंतर मोनोरेलच्या संदर्भामध्ये ती सुरळीत करण्यासंदर्भामध्ये प्रशासनाच्या पातळीवर मोठं पाऊल उचलण्याची गरज आता निर्माण झाली आहे. यानंतर बघूयात पुढली एक मोठी बातमी. संग्राम भंडारेंच्या कीर्तनावरून अहिल्यानगरचं राजकीय वातावरण तापलंय. संग्राम भंडारेंचं कीर्तन बंद पाडणाऱ्या 8 जणांवर गुन्हा दाखल झालाय. पण नथुराम गोडसेचे गोडवे गाणाऱ्या भंडारेंवर कारवाई का होत नाही असा सवाल काँग्रेसनं केलाय. काँग्रेसनं भंडारेंविरोधात उद्या संगमनेरमध्ये आंदोलनाची हाक दिली आहे.
तर balasaheb thorat, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला, नथुरामजी गोडसे व्हावं लागला.
कीर्तनकार संग्राम भंडारेंच्या घुलेवाडीमध्ये कीर्तनात गोंधळ झाला. या गोंधळानंतर संगमनेरसह अहिल्यानगर जिल्ह्यातलं राजकीय वातावरण तापलंय. संग्राम भंडारेंच्या कीर्तनात गोंधळ घालणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कीर्तन बंद पाडण्यामागे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी केलाय.
त्यातनं काही लोकांनी एक त्या गावकऱ्या मंडळींकडे देखील त्याच्या सोशल मीडियाच्या पोस्ट देखील आहेत, एक दिवस अगोदरच्या मी अशा अशा पद्धतीने काही करणार असं काही उल्लेख आहे, असं काही कानामध्ये ऐकायला येतं. पण त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्याचं काम काही लोकांकडनं केलेलं आहे. खरं तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये मला वाटत नाही की ते लोकच त्याच्यामध्ये असतील, त्याच्या मागे काही जिहादी प्रवृत्तीचे लोक देखील असण्याची दाट शक्यता ही नाकारता येत नाही.
संग्राम भंडारे यांच्याबाबत वाद झाल्यानंतर balasaheb thorat यांनी हरिनाम कीर्तन सप्ताहांमध्ये हजेरी लावण्याचा सपाटा लावलाय. त्यांनी एकाच दिवशी 5 ठिकाणी कीर्तन सोहळ्यांना हजेरी लावली. तसंच कीर्तनातून राजकीय भाष्य टाळलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली.
तू एक पथ्य तर पाळलं पाहिजे की आपण वारकरी संप्रदायातले आहोत आणि वारकरी संप्रदायातल्या जे कीर्तनकार असतात, ज्याला हरिभक्त परायण आपण म्हणतो, त्यांनी राजकारणावर जाऊ नये, स्थानिक राजकारणावर भाष्य करू नये किंवा कोणाकरता तरी राजकीय असं त्यांनी आपलं बोलणं त्यांचं नसावं कीर्तनामध्ये.
काँग्रेसनं संगमनेर शहरात उद्या शांती मोर्चाची हाक दिली आहे. Mahavikas Aghadi च्या कार्यकर्त्यांनी संग्राम भंडारे यांच्या विरोधात पोलीस कारवाई करत नाहीत याच्या निषेधार्थ राहता पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन केलं. भंडारे कीर्तनातून सामाजिक तेढ निर्माण करत असल्याचा आरोप congress कार्यकर्त्यांनी केलाय.
धार्मिक गोष्टीवर बोला, अध्यात्मावर बोला. सर्व पक्ष तुम्हाला सारखे, सर्व नेते तुम्हाला सारखे. म्हणजे तुम्ही कीर्तन करताना भाषण केल्यासारखं एकाच पक्षाचं समर्थन करतात, म्हणजे ते त्या पक्षाचे काम करतात, हे त्याच्यातून सिद्ध होतं. आणि नेते लोकच त्यांना पुढं करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवेतून बोलता, लोक तुम्हाला अध्यात्म धार्मिक ऐकण्यासाठी येतात. तुम्ही द्वेषाचं राजकारण, द्वेषाचं बीज पेरतात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात.
दरम्यान संग्राम भंडारे यांच्या समर्थनार्थ निफाड शहरातही बंद पाळण्यात आला होता. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी संग्राम भंडारे यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेला पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय.
जिथं जिथं उमेदवारांचे पराभव झालेत तिथल्या लोकांना त्यांच्याविषयी रोष तयार झालेला आहे आणि म्हणून संग्राम बापूंची भूमिका जी आहे धर्मरक्षणाची, त्या भूमिकेचं आम्ही समर्थन करतो. त्यांच्या कीर्तनामध्ये ज्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर balasaheb thorat विरुद्ध आमदार अमोल खताळ हा संघर्ष सुरूच आहे. संग्राम भंडारेच्या कीर्तनाच्या निमित्तानं या संघर्षाला आता धार आली आहे. या प्रकरणात कोणीही माघार घेण्याच्या मनस्थितीत नाहीये. त्यामुळे त्या काळात या कीर्तनावरून मोठा राजकीय राडा होण्याची चिन्ह आत्ताच दिसू लागले आहेत. लैलेश बारगजे, Zee 24 Taas, Ahilyanagar.